पार्सल आलेलं आहे आपलं, तर पार्सल आणायला जात आहे.
आपण तोंडाने बी गाणं म्हणलं कॉपीराईट येते माहिती का? कारण
गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं Rekha's lifestyle YouTube चॅनलवरती. तर कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि एकदम असं मज्जेत असाल. तर चला, झालेली आहे आपली दिवसाला सुरुवात आणि स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि मुलं गेलेले आहेत क्लासला आणि हे गेले, ह्यांचाही डब्बा वगैरे झालेला आहे. पण आज मात्र देवपूजा राहिलेली आहे. आज काय झालं ना, उठायला थोडासा उशीर झाला, नाही तर देवपूजा हेच करत असतात. आणि पाणी खूप लेट आलं होतं, तर त्यामुळं थोडासा वेळ झालेला आहे मला. तर हे बोलले की तू देवपूजा करून घे, मी काय पाणी वगैरे आलेलं नाही आहे. तर पाहू शकता ऊन आलेलं आहे, खिडकीमधनं आतमध्ये ऊन येतं, तर छान ऊन आलेलं आहे. तसा टाईम म्हणाला तर आता तर साडेनऊ पावणे दहा एवढा टाईम झाला, टाईमही भरपूर झालेला आहे. तर छान असं कडक ऊन खिडकीमधून थोडंसं थोडंसंच येतं, नाहीतर मग दुपारून ऊन येतं आतमध्ये आणि सकाळून अगदी थोडंसं येतात येत आहे. तर गरमायला तर इतकं चालू झालेलं आहे ना, खूप म्हणजे काय खूप गरम होत आहे आताच. आणखीन तर उन्हाळ्याला सुरुवातही झाली नाही, तरी पण खूप गरम होत आहे. तर चला पाणी घ्यायला लागेल पहिलं भरून, म्हणजे तसं भरलेलं आहे पण देवपूजेसाठी भरून ठेवायला लागतं पाणी. तर पाणी भरून घेते आणि आपली देवपूजा करून घेते, नंतर बाकीची कामं करायला मोकळी. बाकीचे म्हणाल तर धुणं भांडे फरशी वगैरे भरपूर राहिलेलं आहे. मेन म्हणजे मला आज आहे ना दळणं करायचे आहेत, ज्वारीचं दळण करायचं आहे, कारण पीठ वाढलेलं आहे, तर त्यामुळं दळण हे करायचं आहे. तर चला पहिलं देवपूजा करून घेते, नंतर बाकीचे कामं. तर सगळेच देवांचं अगोदर वस्त्र वगैरे काढून घेतलेले आहेत आणि सगळ्यात अगोदर प्रथम गणपती बाप्पांना आंघोळ घालून घ्यायची आहे. तर बघा, अगोदर आपण सर्व साहित्य गणपती बाप्पांचंच करत असतो. तर गणपती बाप्पाची आंघोळ झाली की लगेच बाळकृष्णांना घालून घालून घेतली आणि नंतर लगेच आपल्या स्वामींनाही घालून घेतलेले आहे. आणि सर्वांना पहिलं कसं होतं ना, मला काही तेवढं माहीत नव्हतं, तर मी सर्वांना एकत्रच घालायची आंघोळ. पण आता सध्या ना म्हणतात की सर्व सगळ्यांना एकत्र नाही घालायचे, तर अन्नपूर्णा माताला तसं हातावरती घेऊनच घाल घातलेली आहे आंघोळ आणि शंकरांनाही तशीच घातली हातावरती घेऊन. आणि हे जे काही पाणी आहे जे आंघोळी करू घातलेलं देवांना, तर हे नंतर आपल्याला कुठल्या एखाद्या झाडाला टाकून घ्यायचं आहे. तर आता माझ्याकडे ते मनी प्लांटचं झाड आहे, तर मी काय करत असते ना, ते देवांना सगळं आंघोळी घातलेलं हे सगळं पाणी इकडे तिकडे न घालता त्या मनी प्लांटच्या झाडाला टाकून देत असते. आणि कसं ना, बाथरूममध्ये ह्याच्यामध्ये पण नको वाटते टाकायला, बेसिंगमध्ये ह्याच्यामध्ये नको वाटतं टाकायला पाणी, तर ते अजिबात टाकत नाही. आणि पहिल्या ठिकाणी होतं तर म्हणजे पाठीमागं शेती होती, तसं देवपूजा करायची आणि खाली शेतीमध्ये पाणी टाकून द्यायचे.
तर काय वाटत नाही. पण इथं मात्र आता मनी प्लांटला जे पाणी आहे ते रोज मनी प्ला प्लांटलाच घालून घेत असते. तर माझ्यासोबत इथं लुडबुड लुडबुड करायला जे छोटूसा हात दिसत आहे तो आपल्या लाडूचा आहे. लाडू असतेच माझ्यासोबत काही काम करायला की, तर तिलाही आवडतं. तिला सगळ्यात जास्त आवडतं ते म्हणजे बाळकृष्णांना कपडे घालायला. तर जोपर्यंत मी इकडं हे बाकीचं करत होते तोपर्यंत तिनं बाळकृष्णांना कपडे घालून घेतलेले आहेत. आणि हारं पाहू शकता, एकदम छोटे छोटे हार आणलेले आहेत. हे खूप आवडले होते हारं मी तुम्हाला. तर मी हे फक्त दहा दहा रुपयाला हार आणलेले आहेत. एवढं भारी वाटत होतं ना. आणि सगळ्यात आवडतं जे आपल्या स्वामींना किंवा कृष्णाला म्हणाल ते म्हणजे तुळशीपत्र. तर स्वामींना अर्पण करून घेत असते, कारण फुलं नाही भेटले तर बघा आपल्या दारामध्ये तुळशीपत्र मात्र असते, तुळशीचे पानं किंवा मंजुळा जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही वाहू शकता. आणि इथं सगळ्यांना चंदन लावून घेतलेलं आहे. आणि स्वामींना हिना अत्तर आवडतं, तर हिना अत्तरही फुलं न नाही भेटलेले आज तर मी फुलांना न लावता आपल्या बोटानं घेतलं थोडं थोडं आणि स्वामींना लावून घेतलेलं आहे अत्तरही. आणि छान अशी आपली साधी सिंपल पूजा करून घेतलेली आहे. आणि तुळशीची माळ आहे एकदम अशी एवढीच झाली ना माझी, मी तेल वगैरे लावून नामस्मरण करून करून ती माळ अशी एकदम मणी असे घट्ट झालेले आहेत. आणली तेव्हा ती माळ अशी एकदम अशी रखरख होती, आता एवढी छान आणि चोपडी माळ झालेली आहे ना, खरंच एकदम भारी वाटतं त्या माळीला बघितलं तरी अशी एकदम म्हणतात ना पावर शक्ती <laughs> तशी येते मला. आणि इथं जी आपली कशी कमळगट्ट्याची माळ आहे तर ती थोडीशी ना तुटली होती माझी, तर तिलाही ओवून घेतलेलं आहे आणि तिलाही छान तेल लावून ठेवून घेतलेलं आहे. तर पाहू शकता लाडूबाईला थोडीशी खवळ येते, तो उठून बसलेली आहे बाहेर, बाल्कनीमध्ये जाऊन बसलेली आहे. आणि बाल्कनीमध्ये माझी मशीन वगैरे मी तिथे ठेवलेली आहे. आणि तुळशीमध्ये म्हणाल तर एकदम छोटे छोटे अशा तुळशी आलेल्या आहेत आणि त्यामध्येच मला ना काही गाजऱ्या गवताची झाडंही दिसली, म्हणजे आलेले गवतही उगवलेलं दिसलं. आणि जे छोट्या छोट्या आहेत म्हणतात तर त्या तुळशी आहेत. तर मी बाहेर आली होती खरं तर तुळशीला पाणी घालण्यासाठी, पण मग ते दिसले मला एकदम असे दोन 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 पाण्यावरतीच. अगोदर मला वाटलं की छोटे होते तेव्हा मला असं वाटलं की तुळशीच आहेत, तर त्या तुळशी नव्हत्या. मग अगोदर त्यांचे काढून घेतले. आणि तुळशी म्हणाल तर माझ्याकडं भरपूर आहेत. आणि हे माझं ब्रह्मकमळचं झाड आहे, यामध्येही आता हे छोटे छोटे तुम्हाला जे दिसतात ना त्या सगळ्या तुळशीच आहेत आणि मोठीही तुळस आहे त्यामध्ये. तर मी ह्याही झाडाची पूजा करत असते, रात्रीचा दिवा लावते, दिवसा काय दिवा लावत नाही पण रात्रीचा लावत असते. तर अगोदर त्यामधलं सगळं काढून घेतलं आणि ह्यांनी म्हणाल तर ते काय म्हणतात माती सगळी उलत पुलत केलेली होती त्याची, तर त्यामध्ये नवीन माती टाकली. मला वाटतं त्या मातीमध्येच ते गवताचे कण म्हणजे बी असेल पडलेलं तर ते उगवलेलं आहे पाण्याच्या ह्यानं. तर चला इकडं आहे आपली दुसऱ्या तुळशी माई आहे. इथं ठेवायचा थोडासा प्रॉब्लेम आहे, तर काही इकडे ठेवलेलं आहेत तुळशी, काही तिकडे ठेवलेल्या आहेत म्हणतो ना, आणखीन एकदम परफेक्ट अशी जागा आणखीन सापडलेलीच नाही, म्हणजे कन्फ्युजनमध्ये आहे. कधी वाटतं इथे ठेवावं तर कधी वाटतं दुसरीकडे ठेवावं. आणि यामध्ये तुळशीमध्ये लाडून लावलेले आहेत आपले शेंगदाणे म्हणतो ना ते एक लावलेलं आहे ना, तेही छान आलेलं आहे झाड. तिला नाद आहे झाडांचा, तर ती कुठलेही झाडं रोपटं लावत असते. तर इथं आहे माझ्या शंकराची पिंड, जे की एकदम छोटूशी आहे आणि दगडाची आहे. ही म्हणाल तर मी मोठ्या शंकराच्या इथून आणलेली आहे, तर ती मला खूप आवडते.
तर ह्यांचीही रोज पूजा होत असते आपल्या हातनं, छान वाटतं देवपूजा वगैरे करून. आणि तुळशीला थोडंसं आता ना ऊन लागल्यासारखं झालेलं आहे, तर म्हणतो ना पानं वगैरे गळायला सुरुवात झालेली आहे. नवीन पानं छोटे छोटे बारकाले बारकाले पानं फुटलेले आहेत, पण जे जुने पानं होते ना तर ते सगळे गळून जायला सुरुवात झालेली आहे. तर अशी आहे आपली फायनली एकदम अशीच पूजा करते मी, फुलाची वगैरे अजिबात वाट बघत नाही. ज्या दिवशी असतील त्या दिवशी असतील, ज्या दिवशी नाहीत त्या दिवशी नाहीत.
पार्सल आलेलं आहे आपलं, तर पार्सल आणायला जात आहे. चला दाखवतो तुम्हाला काय आणले मम्मीने. मम्मीने मिशोवरून मागवलेलं काहीतरी. तू वाटच बघायला डिलिव्हरी बॉय. तुझं पार्सल आलं, हे बघ फुल बघ.
पार्सल आलं आलं पार्सल
मग मी गेलतो ना
आणायला
बघा आता काय तसं प्रेझेंट काय बघ, खोल
आता सरप्राईज. थांब नको आताच नको खोलू, खोलू नंतर बघू दे.
बघ तर.
पर्यंत दळण करायला घेते तोपर्यंत ना पार्सल आले, कृष्णा आला घेऊन आणि इथे ठेवलेलं आहे आणि मी खोलूनही बघितलेलं आहे बरं का. तर मी काय पार्सल मागवलं होतं आज तुम्हाला दाखवते आता. कामं करत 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 सगळंच बघायला लागतं आणि करायला लागतं. हे बघा मोबाईल जरा स्टँड लावते म्हणजे मला दाखवायला बरं पडेल आणि बोलायला पण बरं पडेल. हे बघा मी खोलले बरं का अगोदरच, तुम्हाला सांगते, कारण आणलं कृष्णाने आणलं, मी म्हणजे कृष्ण मुलांनीच खोललं दोघांनीही, कृष्णाने आणून दिलं आणि लगेच खोललं हे पार्सल. हे बघा, कारण मला ते पहिलं प्रॉडक्ट आवडलं होतं, मीशोवरनंच ऑर्डर केलं होतं मी ते, तर मला छान आवडलं आणि त्यामुळे मी दुसरं पण ऑर्डर केलं. कारण असं हे बरण्या आहेत ज्या की मला खूप आवडल्या होत्या. तर यामध्ये ना अर्धा किलो पावशर आणि दोन छटाक असा माल बसते. यामध्ये आपण कुठली पावशरची वस्तू ठेवू शकतो. यामध्ये अर्धा किलो ठेवू शकतो किंवा त्यापेक्षा थोडंसं जास्त बसल, पण छान आहे डिझाईन वगैरे आहे. आणि मेन म्हणजे ना सगळ्या सेम आहेत. हे न कुठला स्टँड वगैरे जरी नसेल ना तर एकावर एक हे आपण असं हे ठेवू शकतो. हे अशा आणि अशा, हे बघा अशा जरी ठेवल्या ना तर छान राहतील. आणि ह्या आहेत बरण्या सगळ्या बारा, म्हणजे यामध्येच पूर्ण सगळ्या टोटल बारा आहेत. तर मला तर खूप खरंच खूप आवडल्या होत्या.
फक्त याचं काय होतं ना, कलर मी याचा गोल्डन मागवला होता, तर त्यांनी हा कलर दिल पाठवलेला आहे. कलरमध्ये थोडंसं इकडे तिकडे झालेलं आहे, पण काही हरकत नाही, हाही कलर आवडला मला. पण अशा खराब वगैरे नाहीत. दोन प्रोडक्ट मागवले मी, तर ते पण माझं पहिलं पण प्रोडक्ट मागवलेलं मी, अजिबात खराब वगैरे नव्हतं. कलरमध्ये आहे ह्याचा चेंज, तर काय करू समजत नाही मला, वापस करायला पाहिजेत का ठेवायला पाहिजेत. मला तर पण आवडल्यात असं वाटतं की राहू द्यावं, आणि डेली यूजसाठी छान आहेत. म्हणजे असं आपण साखर वगैरे डाळ वगैरे म्हणजे थोडं थोडं आपण वरती ठेवण्यापेक्षा, म्हणजे मोठ्या डब्यामध्ये ठेवतो आपण, तर जे त्या तशा ठेवण्यापेक्षा हे अशा थोड्या थोड्या लागतील तशा लागतील तशा काढून घेण्यासाठी खूप छान आहेत. असं आहे. आणि यामध्ये चम्मच पण आलेले आहेत बरं का, सर्व बरण्यांसोबत चम्मच पण आहे. हे दुसऱ्यांमधले असतील. आता ह्याला धुवून घ्यायला लागेल आणि नंतर ठेवायला लागेल. हे बघा. आणि अशा जर आपल्याला नसेल वापरायच्या ना तर सगळ्या एकत्रही बसतात, म्हणजे चारमध्ये सगळ्या बसून जातात. याच्यामध्ये पण तीन चम्मच निघलेत, म्हणजे वेगवेगळ्या डब्यांचे वेगवेगळे चम्मच पण आहेत यामध्येच. म्हणजे बारा बरण्या तर बारा चम्मच हे आहेत. आणि लास्ट राहिलेला आहे आता हे. आणि यामध्येच.
आणि दळण मात्र करायला काढून घेतलं होतं. तर पाहू शकता इथलं पण राहिलेलं आहे उरकायचं, कारण मुलं आत्ताच गेली आहेत आणि दळण बाहेर ठेवलं आहे करण्यासाठी, ते राहिलेलं आहे करायचं. आणि तेवढं ते पार्सल आलं, मग मलाही मो आवरलं नाही, म्हणलं हे उघडून म्हणजे मागवलं तर माहीत होतं की आपण बरण्या मागवलेल्या आहेत म्हणून, पण कशा आहेत काय आहेत हे चेक करायच्या होत्या. तर चला, छान आहेत बरण्या, मला आवडल्या होत्या, पण मी काहीच केलं ना गोल्डन कलरच्या मागवल्या होत्या. तर ह्यात थोड्याशा पण आहेत, चांगल्या आहेत, आता आवडल्या आहेत आणि यूजसाठी छान आहेत. बघूया आता काय आणखीन मनात चाललेलं आहे, फेरफटका फेरफटका म्हणजे बदलायला पाहिजेत की ठेवायला पाहिजेत, बदलायला पाहिजेत हे चाललेलं आहे. पण बघू आता, मला तर वाटतं राहू द्यायला पाहिजे, कारण साईज वगैरे तीच आहे जी मागवली होती तीच साईज आहे आणि छानही आहे, फक्त कलरमध्ये थोडंसं चेंज आहे. तर आता ठेवूनच घेते, नाही पाठवत आता <laughs> माग वापस वगैरे नाही पाठवत. तर चला, असा आहे आपला छोटूसा व्हिडिओ. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.